एलॉन मस्क यांनी नरेंद्र मोदींना काय भेटवस्तू दिली, काय आहे त्या मौल्यवान वस्तूचं महत्व, जाणून घेऊयात यामागची Inside Story. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी वॉशिंग्टनमध्ये टेस्ला आणि स्पेस एक्सचे सीईओ एलॉन मस्क यांची भेट घेतली. त्यांच्या चर्चेत अंतराळ संशोधन, कृत्रिम बुद्धिमत्ता, नवोन्मेष आणि शाश्वत विकास यासारख्या महत्वाच्या क्षेत्रांमध्ये भारत आणि अमेरिका यांच्यातील सहकार्य मजबूत करण्यावर कसा भर देण्यात येईल यावर चर्चा करण्यात आली. त्यांनी उदयोन्मुख तंत्रज्ञान, उद्योजकता आणि प्रशासनात सहकार्य वाढवण्याचे मार्ग याचंही निवारण केलं. तथापि या बैठकीचे मुख्य आकर्षण म्हणजे मस्कने पंतप्रधान मोदींना दिलेली एक खास भेट. ही भेट स्पेसएक्सच्या विशाल स्टारशिप अंतराळ यानातील हीटशील्ड टाईल असल्याचं दिसून आलं. हे हीटशील्ड टाईल्स स्टारशिपचा एक महत्वाचा भाग होता, जे पृथ्वीवर परत येताना अति उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी डिझाईन केलेलं होतं. स्टारशिपच्या हीटशील्ड टाईल्स कशामुळे खास आहेत? स्टारशिपच्या हीटशील्ड टाईल्स सिलिका आधारित सिरेमिक मटेरियल पासून बनवल्या जातात, ज्यामुळे त्या अत्यंत उष्णता प्रतिरोधक असतात. त्या नासाच्या स्पेस शटलमध्ये वापरल्या जाणाऱ्या टाईल्स प्रमाणेच कार्य करतात, परंतु अधिक मजबूत आणि अधिक टिकाऊ असतात. पारंपरिक चौकोनी टाईल्स सारख्या त्या नसून स्पेसएक्स साठी षटकोनी डिझाईन केलेलं असतं, ज्यात उष्णता प्रवेश करून त्यातील कमकुवत बिंदू कमी करण्यास मदत करते. वातावरणीय पुनर्प्रवेश दरम्यान अंतराळ यान संरक्षित ठेवणं ही टाईल्स यामध्ये महत्वपूर्ण भूमिका बजावते. भेटवस्तू दिलेल्या टाईल्स बद्दल अद्याप विशिष्ट माहिती उघड झालेली नसली तरी ती अंतराळ संशोधन आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात स्पेसएक्स आणि भारत यांच्यातील वाढत्या भागीदारीचं प्रतीक आहे. मोदी आणि मस्क यांच्यातील बैठक खूप महत्वाची ठरली आहे, कारण भारत सध्या सॅटेलाइट इंटरनेट सेवांशी संबंधित नियामक धोरणांचा आढावा घेत आहे. चर्चेतील प्रमुख मुद्द्यांपैकी एक म्हणजे स्पेसएक्सची स्टारलिंक सेवा, जी भारतात काम करण्याची परवानगी मागत आहे. तथापि स्पेक्ट्रम वाटपाच्या वादामुळे विशेषतः भारतीय दूरसंचार क्षेत्रातील दिग्गज रिलायन्स जिओ सोबत या प्रक्रियेला आव्हानांचा सामना करावा लागत आहे. मंडळी, मस्क आणि मोदी यांच्यातील हा संवाद जागतिक अवकाश उद्योगात आपली भूमिका मजबूत करण्याच्या भारताच्या व्यापक प्रयत्नांचा एक भाग म्हणून पाहिला जातो. भारताने 2023 मध्ये अमेरिकेच्या नेतृत्वाखालील आर्टेमिस करारावर स्वाक्षरी केली होती, ज्यामुळे आधुनिक अवकाश संशोधनासाठी मार्गदर्शक तत्वे स्थापित झाली. मंडळी, भारत आणि मस्कच्या कंपन्यांमधील वाढत्या सहकार्यामुळे दोन्ही राष्ट्रांमधील तांत्रिक प्रगती आणि उद्योजकतेमध्ये वाढत्या संबंधांवर प्रकाश पडताना दिसत आहे. तुम्हाला आमचा हा भाग कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.